हे दिवाळी अंक नुसतं आपलं मनोरंजन करत नाही, तर आपल्या दिवाळी अंकाची, आपल्या महाराष्ट्राची परंपरा आपल्यापुढे सहज उलगडत जातात. आपण पाहतोय की एकोणीसशे नऊ साली पहिला मनोरंजन नावाचा दिवाळी अंक आला आणि आता दोन हजार नऊला आपण शंभरी पार केली, त्या दिवाळी अंकांची साजरी केली आणि ह्या दिवाळी अंकांची परंपरा दिवसेंदिवस फुलत आहे, बहरत आहे. तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माविन कुर्वेंसारख्या ताई करत आहेत. असं म्हणतात की कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपल्या स्वतःपासून करावी, आपल्या घरापासून करावी आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मा-, माविनताई कुर्वे. त्यांच्या घरातून त्यांनी योजना सुरू केली आहे. त्यांच्या घरात त्यांनी काही दिवाळी अंक आणले, किती वाचक येतील, किती पैसे उभे राहतील माहीत नाही त्यांना, पण त्यांनी आधी मुद्दल घातली आहे, एवढे दिवाळी अंक विकत आणले आणि वाचकांची वाट पाहतायत त्या. जशी एखादी आई संध्याकाळी थकल्या भागल्या आपल्या मुलांची वाट पाहते दाराशी, तसं त्या वाचकांची वाट पाहतायत. हे खूप मोठं दुर्दैव आहे. आपण वाचक मराठी माणसांनी खूप वाचलं पाहिजे. आपण वाचतो, मोबाईलवरचं वाचतो, स्क्रीनवरचं वाचतो, पण मंडळी तुम्ही वाचा ते, ते वाईट आहे असं म्हणणार नाही, पण पुस्तकातल्या पानातली अक्षरं जेव्हा तुम्ही वाचता, दोन अक्षरांमधली कोरी जागा, मोकळी जागा जेव्हा तुम्ही वाचता, तेव्हा ती मोकळी दोन अक्षरांमधली, दोन शब्दांमधली जागा सुद्धा तुमच्याशी बोलायला लागते. जेव्हा एखादा दिवाळी अंक आपण मनाला वाटेल तसा आपण रेलून, अगदी खुर्चीत न बसता अगदी बिछाण्यावर झोपून जेव्हा तो वाचतो, तेव्हा त्या नवीन दिवाळी अंकाचा गंध आपल्या काना मनात दाटत जातो, आपल्या मनात झिरपत जातो. आणि जेव्हा त्या लेखकाची कथा, कविता आपण वाचत जातो, तेव्हा ती वाचता वाचता नकळत त्या शब्दांशी मैत्री होत जाते, त्या पानांशी मैत्री होत जाते. पुस्तकाची पानं, दिवाळी अंकाची पानं ही नुसती पानं नसतात बरं का, त्या पानांमधल्या शब्दांमध्ये आयुष्य बदलवून टाकण्याची ताकद असते. आणि म्हणूनच असं म्हणतात की वाचनातून विचार मिळतो आणि विचारातून विकास होतो आणि या विकासातून आपल्या व्यक्तिमत्वाचा झकास असा विकास होत जातो. आणि जर आपलं व्यक्तिमत्व झकास करायचं असेल तर आपण वाचनाकडे वळलं पाहिजे, वाचनातल्या विचाराकडे वळलं पाहिजे. बघा आपण फार काय करतोय, आता आपल्याकडे तो वेळ नाही वाचनासाठी. वाचन हा एक छान सुंदर असा छंद आहे, तो आपल्या अंतर्मनाला आनंद देत असतो. आणि एवढा आनंदच देत नाही तर माझी एक कविता आहे, पुस्तक माझ्या हाती आता मला नाही भीती, पुस्तक माझ्या हाती आता मला नाही भीती, अहो पुस्तकांची आणि माझी जीवाभावाची प्रीती. पुस्तकातली गोष्ट खाऊ इतकी गोड, पुस्तकातली गोष्ट खाऊ इतकी गोड, जीवनाला देते ती आनंदाची जोड. निळे भोर आकाश, सूर्यचंद्र तारे, अहो पुस्तकातून भेटतात जवळून सारे. समजते उमजते विज्ञानाची किमया, पुस्तक जणू माझे एक अजबच दुनिया.
पुस्तक करते माझ्यावरी आई परी माया, पुस्तक करते माझ्यावरी आई परी माया, आणि मग पुस्तकांसोबत जातो मी जग फिराया. असा हा पुस्तक माझा मित्र सदा सर्व काळ हसरा, असा हा पुस्तक माझा मित्र सदा सर्व काळ हसरा. अहो पुस्तकासारखा खरा खुरा मित्र नाही दुसरा, अहो पुस्तकासारखा खरा खुरा मित्र नाही दुसरा. आणि म्हणून मंडळी, त्या पुस्तकांशी तुमची मैत्री झाली पाहिजे. आपण पाहतो, मला अनेक पालक भेटतात, अहो सर आमचा लहानगा वाचतच नाही, आमची मुलगी वाचतच नाही, आमच्या मुलाला वाचन नको, नुसता मोबाईल पाहिजे. तर मी त्या पालकांना विचारतो, तुमचा मुलगा वाचत नाही म्हणता, तुम्ही त्याला वाचताना दिसता का? कारण मुलं, लहान मुलं खूप अनुकरणशील असतात. जसं मोठे करतात तसं ते लहान मुलं वागत असतात, त्यांचा काहीच चूक नाही. आणि जेव्हा तुम्ही वाचताना दिसाल, तुम्ही मोबाईलवर सतत असाल, तर तुमचा मुलगा आई वडील एवढे मोबाईलवर का असतात तासन तास, ते एकमेकांशी सुद्धा बोलत नाही. वडील या बाजूला मोबाईल, आई त्या बाजूला बसलेली, एकाच बेडवर बसून सुद्धा ते दोघं इतके मोबाईलमध्ये गुंतलेले असतात की मुलाला कुतूहल वाटतं की या मोबाईलमध्ये नक्कीच काहीतरी असणार आहे. आणि मग तो मुलगा मोबाईलमध्ये डोकावतो. पण तुम्ही जर पुस्तक आणलं, तुम्ही जर पुस्तक वाचताना दिसलात तर नकळत मुलालाही वाटेल की आई वडील सतत पुस्तकं वाचतात, आपण सुद्धा वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून मी नेहमी पालकांना सांगतो की तुम्ही महिन्याचा जमा खर्च हिशोब सगळा ठेवता की नाही? दुधाचं बिल महिन्याचं एवढं, लाईट बिल आले एवढे, घरपट्टी एवढी. अहो पुस्तकासाठी महिन्याभरात शंभर रुपये बाजूला काढून ठेवायला सुरुवात करूया ना आपण. कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपल्यापासून करूया. शंभर रुपये बाजूला करायचे आपल्या जमा खर्चांमधले आणि